प्रभाग क्रमांक 14 मधील महिलांचा नवदुर्गा दर्शनासाठी कोल्हापूर दौरा. विजय साळुंके व सौ रुपाली साळुंके मित्रपरिवार तसेच पृथ्वीराज भैया युथ फाउंडेशन यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 14 मधील महिलांना दरवर्षीप्रमाणे यंदाही कोल्हापूर येथे नवदुर्गा दर्शनासाठी नेण्यात आले. सलग चौथ्या वर्षी हा उपक्रम राबवण्यात आला असून यामध्ये तब्बल 450 महिलांनी सहभाग नोंदवला. या उपक्रमाच्या आयोजनात परमपूज्य नाना महाराज केळकर, माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ, माननीय आमदार दिनकर तात्या पाटील, पैलवान पृथ्वीराज भैया पवार, सावकर शिराळे, विलास शिंदे, कैलास स्वामी, शरद बापू देशमुख, उदय मुळे, रवींद्र वादवणे, कुणाल संगपाळ यांच्यासह अनेक मान्यवरांचे मार्गदर्शन लाभले. तसेच सुनंदा कुलकर्णी, सुनीता पाटणकर, शोभा राजमाने, स्मिता भाटकर, माधुरी वसगडेकर, रोहिणी मुळे, पूजा जोशी, वैशाली नंदुर्गे, शुभदा नातू, प्रणाली फाटक, रिया नागवेकर, सुप्रिया सुतार, स्मिताताई सावळे, सुप्रिया सूर्यवंशी, नीता पलसे, मानसी कदम आदींचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. हा धार्मिक सामाजिक उपक्रम विजय साळुंके मित्रपरिवार यांच्या पुढाकाराने यशस्वीरित्या संपन्न झाला.